आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
राजमहालात सारं कुशल आहे ना?
आपल्या आशीर्वादामुळे चहूकडे कुशल आहे. परंतु
परंतु काय?
गुरुदेव, आमचं मन खूपच विचलित झालं आहे. एका अशांतीने घेरलंय आमच्या मनाला. गुरुचरणांच्या छायेत शांती मिळेल याच अपेक्षेने आपल्याला शरण आलो आहोत.
गुरुदेव, महाराज रामचंद्र दर्शनासाठी आले आहेत.
त्यांना आदरपूर्वक इथेच घेऊन ये.
हो गुरुदेव. गुरुदेव आपली प्रतीक्षा करत आहेत महाराज. गुरुदेवांच्या कुटीत प्रवेश करण्याची कृपा करा महाराज.
कीर्तिमान भव. आपलं स्वागत आहे राजन. आसन ग्रहण करा. राजमहालात सारं कुशल आहे ना?
आपल्या आशीर्वादामुळे चहूकडे कुशल आहे. परंतु
परंतु काय?
गुरुदेव, आमचं मन खूपच विचलित झालं आहे. एका अशांतीने घेरलंय आमच्या मनाला. गुरुचरणांच्या छायेत शांती मिळेल याच अपेक्षेने आपल्याला शरण आलो आहोत.
राजाचं मन विचलित आहे हा शुभ संकेत नाही आहे. राजाचं मन तर एखाद्या पहाडासमान अटळ आणि अचल असलं पाहिजे, कारण त्याला अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचे असतात. राजाच्या निर्णयावर धरतीच्या लाखो प्राण्यांचं सुखदुःख अवलंबित असतं. म्हणून आवश्यक आहे की राजाचं चित्त स्थिर आणि शांत राहावं.